आज आपण काही घराण्यांचा अभ्यास करणार आहोत. यापैकी पहिले घराणे आहे किराणा घराणे. 17व्या शतकामध्ये नायक गोपाल बिनकार बंदे अली खान हे या घराण्याचे मूळ पुरुष होय. किराणा घराणे हे भारतीय शास्त्रीय संगीतातील एक प्रसिद्ध घराणे आहे. हे घराणे प्रामुख्याने ख्याल गायिकेसाठी ओळखले जाते आणि स्वरांची लय आणि सौंदर्य यावर ते जोर देते. किराणा घराण्याचे संस्थापक म्हणून उस्ताद अब्दुल करीम खान व अब्दुल वहीद खान यांना ओळखले जाते. काहीजण बंदे अली खान यांनाही या घराण्याचे मूळ पुरुष मानतात. हे घराणे उत्तर प्रदेशातील कैराना किंवा किराणा या गावानजीक उदयास आले. या घराण्याचे नाव कैराना या शहरावरून पडले आहे. किराणा घराणे ख्याल गायिकेसाठी प्रसिद्ध आहे, ज्यात स्वरांचा लयबद्ध आणि सौंदर्यपूर्ण वापर, हळूवार नाजूक भावपूर्ण गायकी, स्वर माधुर्यावर जोर, दीर्घ स्वर कायम ठेवणे, छोट्या बोलताना हे किराणा घराण्याचं वैशिष्ट्य आहे. या घराण्याच्या गायकीमध्ये एक विशिष्ट भावनिक रंग असतो, जो श्रोत्यांना आकर्षित करतो. किराणा घराण्याची गायकी मधुर आणि सुखदायक असते, ज्यामुळे ती श्रवणीय वाटते. उस्ताद अब्दुल करीम खान, पंडित भीमसेन जोशी, हिराबाई बडोदेकर, गंगूबाई हनगल, वसंतराव देशपांडे, बसवराज राजगुरू, सुरेश बाबू माने, प्रभा अत्रे, सवाई गंधर्व हे या घराण्याचे प्रसिद्ध गायक आहेत. मालकंस, तोडी, जोगिया व शुद्ध कल्याण हे किराणा घराण्याचे आवडते राग आहेत. धन्यवाद.